आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पूजा खेडकर प्रकरणी धग नाशिकला, तहसीलदारासह 33 शिक्षक अडकले. भारतीय प्रशासन सेवेतील वादग्रस्त पूजा खेडकर प्रकरण अनेकांना भोवण्याची चिन्ह आहे. या प्रकरणामुळे खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने दिव्यांग प्रमाणपत्रे तपासणीचा धडाका लावलाय. त्या तहसीलदार बाळू मरकड हे देखील अडकले. विविध तक्रारींवरून राज्यसेवा आयोगाने दिव्यांग प्रमाणपत्र असलेले महाराष्ट्र सरकारच्या महसूल शाखेतील तहसीलदार बाळू मरकड यांच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्या तहसीलदार मरकड यांचे दिव्यांग प्रमाणपत्र बनावट आढळून आले. नियमानुसार 40% अथवा त्याहून अधिक दोष अपेक्षित आहे. तहसीलदार मरकड यांना कर्ण व दृष्टीदोष 20%पेक्षाही कमी आहे. या संदर्भात शल्यचिकित्सक डॉक्टर कपिल आहेर यांनी याबाबत चौकशी केली. त्याचा अहवाल त्यांनी वरिष्ठांना पाठवलाय. त्यामुळे प्रमाणपत्र देणारे डॉक्टर अडचणीत आले. श्री मडकर नाशिकच्या बाहेर असतानाही डॉक्टर आहेर यांनी हे प्रमाणपत्र दिलं होतं. राज्य सेवा आयोगाची देखील यात फसवणूक झाली. या निमित्ताने पूजा खेडकर प्रकरणाने बनावट प्रमाणपत्राने नियुक्तीच्या गैरव्यवहाराच्या चुरस कथा बाहेर पडल्यात. त्यामुळे संबंध प्रशासनाचा संशयाच्या भोवऱ्यात सापडलाय. विशेषतः आरोग्य विभागाकडून दिव्यांग प्रमाणपत्र देण्याचे प्रकार उघडकीस येऊ लागले. शासनाने सर्वच नियुक्त केलेल्या दिव्यांगांची प्रमाणपत्रे तपासण्यास सुरुवात केली आहे. त्याचा फटका नाशिकच्या 33 शिक्षकांना देखील बसलाय. जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्रशासनाने बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या प्रमाणपत्राची पडताळणी न करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्याचा फटका बसणार आहे. संबंधित विभाग प्रमुखांनी तातडीनं ही प्रमाणपत्र खरी आहेत का याची तपासणी करावी, असे आदेश जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी दिले होते. या मोहिमेत दिव्यांग म्हणून नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांची तपासणी झाली. या तपासणीत 59 कर्मचाऱ्यांनी शिक्षण विभागात दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी केलेली नव्हती. यामध्ये 33 शिक्षक आहेत, 10 मुख्याध्यापक आणि 45 शिक्षकेतर कर्मचारी आहेत. याशिवाय अन्य विभागातही असे कर्मचारी असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यांची माहितीही देखील संकलित केली जाते. एकंदरच वादग्रस्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी पूजा खेडकर हिचे प्रताप देशभर चर्चेत आले. त्याने लोकसेवा आयोगातून तर आता जिल्हा जिल्ह्यातील शिक्षकांचीही बनावटगिरी उघडकीस आली आहे. पूजा खेडकर प्रकरणाचा इम्पॅक्ट उद्या अगदी गावातल्या आणि ग्रामपंचायतल्या कर्मचाऱ्यांनाही बसला तर नवल नाही.